सांगलीतील कुपवाड एम आय डी सी परिसरातील एका कंपनीत सत्तावीस वर्ष परप्रांतीय कामगाराचा खून झाल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक एकोणतीस रोजी सकाळी उघडकीच आली या घटनेची माहिती मिळताच कुपवाड पोलीस घटनास्थळीत दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे प्रारंभिक माहितीनुसार कंपनीत काम करणाऱ्या परप्रांतीय कामगारांमध्ये रात्री वादावादी झाली होती कंपनीत राहण्यासाठी असलेल्या दोन खोल्यांमध्ये वादाचं रूपांतर मारहाणीत झालं घटनास्थळी जेवणाची भांडी देखील पडलेली होती एकमेकांवर हात उचलल्यामुळे सत्तावीस वर्ष तरुण गंभीर जखमी झाला आणि त्याचा मृत्यू झाला दरम्यान कुपवाड एम आय डी सी पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण करत खुणाची कबुली दिली आहे दारूच्या नशेत हा हल्ला करण्यात आला असल्याची माहिती त्यांनी दिली आहे सध्या पोलीस घटनास्थळी तपास करतात आणि पुढील कार्यवाही सुरू आहे